जर तुम्ही कधी आळंदी ते पंढरपूर पायवारी सोहळ्यामध्ये आला, आळंदी ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर जर कर तुम्ही कधी माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आलात तर प्रत्येक व्यक्ती व्यक्तीला नावाने हाका मारत नाही. ते काय म्हणते? माऊली म्हणते. माऊली. भले तो माऊली गावाकडे पेणार असू द्या, गावाकडे तो माऊली पेणार असू द्या, पण एकदा का दिंडीत गेला लोक त्याला काय म्हणते? माऊली. ह्या वर्षी मुसलमान पोलीस बंदोबस्तासाठी होते, ते सुद्धा म्हणायचे चलो माऊली. मुस्लिम पोलीस सुद्धा म्हणायचे, चोर सुद्धा माऊली म्हणायचा. चोर कृष्णा महाराज चोर सुद्धा म्हणायचा. गर्दीत घुसला, माऊली माऊली माऊली, हाणला खिसा गेला, माऊली मोकळा झाला, सरबत प्यायला पैसे नाही राहिले. चोर सुद्धा माऊली म्हणायचा. चोर चोर सुद्धा. आळंदी ते पंढरपूर जर कधी तुम्ही पायीवारीत गेलात तर दहा ते पंधरा लाख लोक माझ्या माऊलींच्या सोहळ्यामध्ये असतात आणि तेवढेच लोक माझ्या जगद्गुरु श्री संत तुकोबारांच्या सोहळ्यामध्ये असतात. पण कोणाला मेसेज नाही, पत्र नाही, व्हॉट्सअपला मेसेज नाही, काहीच नाही, तरी तेवढे लोक हजर म्हणजे हजर. याचं एकच कारण, तुम्ही सोहळ्यामध्ये जाऊन पहा, class one, class two, class थ्रीचे लोक आहेत. Class one, class two, class थ्रीचे लोक आहेत, पण ते सोहळ्यामध्ये चालतात. पाऊस जर असेल तर हातामध्ये भाकर घेतात, उभ्याने जेवतात, ढेकूळ घेतात, उशाला झोपतात. एरवी यांना झोपीच्या गोळ्या द्याव्या लागतात, एरवी यांना झोपीच्या गोळ्या द्याव्या लागतात, पण ते माऊलींच्या सोहळ्यामध्ये ढेकूळ उशाला घेऊन झोपतात. कुत्र्याची कळवण लागली तरी उठत नाही. काय अधिकार आहे? आणि तुम्ही जर सोहळ्यामध्ये कधी जर गेला नसाल तर एकदा सोहळ्यामध्ये येऊन पहा, फार आनंद आहे, फार आनंद आहे. अहो ऐंशी नव्वद वर्षाचे म्हातारे सुद्धा सोहळ्यामध्ये चालतात, माऊली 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 उड्या मारतात. सोहळ्यासारखा आनंद नाही महाराज, इतका आनंद. सार्वजनिक टँकर असतात आंघोळीला, आमच्या दिंडीमध्ये टँकर होता आंघोळीला, आणि मी आंघोळीला टँकर खाली घुसलो, साबण लावला आणि टँकरच निघून गेला. ते आनंद वेगळा बघा, सोहळ्यासारखा आनंद कुठंच नाही. जर कधी तुम्ही जर कधी तुम्ही सोहळ्यामध्ये आलात जर कधी तुम्ही सोहळ्यामध्ये आलात तर तुम्हाला एकच नाद ऐकायला भेटणार, एकच. कोणता? एकच. आपण सर्वांनी एकदा प्रेमाने भजन करूया. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
माऊली तुकाराम तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. अहो पाचच मिनिटं आपण भजन केलं तर एवढा आनंद मिळाला, जर अखंड सोहळ्यामध्ये चाललो तर किती आनंद भेटेल. म्हणून एकदा तरी माऊलींच्या सोहळ्यामध्ये येऊ नका, एकदा तरी माऊलींच्या सोहळ्यामध्ये तुम्ही या. अहो काय आनंद आहे हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तुम्ही म्हणता तुला कसं काय माहिती स्वर्गी नाही? मी आता चार पाच महिने तिकडच होतो वर स्वर्गात. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. काय माऊलींच्या सोहळ्यामध्ये आनंद आहे. फक्त एकच, एकदा दिंड्या पुण्यामध्ये गेला गेल्या की तुम्हाला सगळीकडे एकच नाद ऐकायला भेटणार. कोणता? ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
एकच नाद. कोणता? ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. फक्त एवढंच म्हणलं ना ज्ञानोबा तुकाराम, संध्याकाळी गुलाबजाम. कशाला? जेवायला. पुण्यामध्ये जा तुम्ही, पुण्यामध्ये जा, सगळ्या दिंड्या एकत्रित येऊ द्या. काय पुण्याचे लोक सेवा करतात माऊलींची, तुकोबारांच्या पालखी सोहळ्याची एवढी जय्यत तयारी. माझी माऊली येणार, माझी तुकोबारा येणार, एवढी तयारी. फक्त माळ पाहिली तर जेवायला आहे.
कोणाला? वारकऱ्याला. फक्त माळ पाहिली तर जेवायला आहे. लोक म्हणतात महाराज तुमचे पाय आमच्या घराला लावा. काय माझ्या माऊलीची ताकद. तुम्ही आता मी तुम्हाला एवढं सांगितलं, प्रत्येक माणूस एकच म्हणतो ज्ञानोबा तुकाराम. पण असं तुम्ही कधी ऐकलं का आमदार खासदार आमदार खासदार ऐकलं कधी? सातशे वर्ष झाले हाच गजर ऐकायला मिळत होता. याचं एकच कारण, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी. ऐसी चराचरी कीर्ती जाती, ऐसी चराचरी कीर्ती जाती, ते निवृत्ती नाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्ती नाथ ज्ञानेश्वर सोपान.
चराचरी कीर्ती जाती, ऐसे चराचरी कीर्ती जाती,
ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ऐसी चराचरी कीर्ती ज्याची, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.